अ, गेल्या तीन चार दिवसापासून त्या ठिकाणी गिरणा नदीपात्रामध्ये बैलगाडीद्वारे अ, रेतीचा उपसा करत असल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय पथकाने तीन बैलगाड्या जप्त करून तहसील कार्यालयात त्या लावलेल्या आहेत. त्यांच्यावर दंडात्मक कारवाई आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आज स्वतः मी नदीपात्रात जाऊन त्या ठिकाणी अ, जवळपास अ, चार ते पाच बैलगाड्या अ, मला दिसल्या, परंतु त्या पळून जाण्यात यशस्वी ठरल्या, परंतु बैल सोडून पळून गेलेले आहेत. तर या ठिकाणी पंचनामा करून गाळप साहित्य काढून घेत आहोत. आज संगमेश्वर मालेगाव या ठिकाणी अ, रेती उपसा करताना चार ते पाच बैलगाड्या नदीपात्रात आढळून आलेल्या होत्या. <clears throat> मी व पथकाने त्या बैलगाड्यांना अटकाव केला असता ते बैलांसकट काही पळून गेले, तीन ते चार गाड्या आणि एक गाडी या ठिकाणी आपण बघू शकता की अ, ते बैल सोडून पळून गेलेले आहेत. पथकासह या ठिकाणी पंचनामा करून जे गाळप साहित्य आहे, जाळी आहे, पावडी आहे आणि अ, एक टोपली आहे, तर हे सर्व जप्त करून घेतलेलं आहे.